मोड आलेले कडधान्य खाल्ल्याने आपल्याला अनेक फायदे होत असतात. मोड आलेल्या कडधान्यामध्ये वेगवेगळ्या पोषक तत्व असतात. मोड आलेले कडधान्य पचायला सोपे असतात. त्याचबरोबर मोड आल्यानंतर त्यामध्ये जीवनसत्वाचे प्रमाणसुद्धा वाढत असते. मोड आलेल्या कडधान्यामध्ये मोठ्या प्रमाणात तंतुमय पदार्थ असल्याने ते पचायला हलके असतात. सकाळच्या नाश्त्यामध्ये मोड आलेले कडधान्य खाल्ल्याने आपली पचन क्रिया सुरळीत व्हायला मदत मिळेल. मोड आले कडधान्य खाल्ल्याने आपल्या शरीरातील लाल रक्तपेशीचे प्रमाण संतुलित राहायला मदत होईल. मोड आलेल्या कडधान्यामध्ये आयरन, कॅल्शियम, झिंक, मॅग्नेशियम यासारखी पोषक तत्व आणि अँटीऑक्सिडंट असतात. सकाळच्या नाश्त्यामध्ये मोड आलेले कडधान्य खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होईल. मूग, मटकी, हरभरे अशा कडधान्यांना मोड आणून खाल्ल्याने त्यामध्ये पोषक तत्वांची वाढ होते. मोड आलेल्या कडधान्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फायबर असतात. मोड आलेले कडधान्य खाल्ल्याने तुमचं पोट लगेच भरेल आणि वारंवार भूक लागत नाही. सकाळच्या नाश्त्यामध्ये मोड आलेले कडधान्य खाल्ल्याने त्यामधील ग्लुकोजमुळे आपला दिवसभर ऊर्जावान राहाल. यामुळे आपल्याला डायबिटीज असेल तर आपण मोड आलेल्या मेथी दाण्याचा आहारात समावेश केल्याने आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. आठवड्यातील काही दिवस आपण सकाळच्या नाश्त्यामध्ये एक वाटी मोड आलेले कडधान्य खाऊ शकतो. जर आपल्याला मोड आलेले कडधान्य कच्चे खाल्ल्यावर पचन होत नसेल तर तुम्ही त्याला थोडेसे उकळून सुद्धा खाऊ शकता. आपल्याला मोड आलेले कडधान्य खाण्याचे आरोग्यवर्धक फायदे ही माहिती कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपण मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.